AMRAVATIच्या वरुड तालुक्यातील आमनेर, पोरगव्हाण, घोराड, एकदरा, वेडापूर परिसरामध्ये मंगळवारी दुपारी साडेतीन वाजताच्या दरम्यान वादळी पावसाने पोरगव्हाण येथील काही घरांची छपरे, टीनपत्रे उडाल्याने घरातील कापूस धान्य भिजले, तर भालापूर शिवारात वीज पडल्याने गाय ठार झाल्याची घटना घडली. पावसामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. मंगळवारी दुपारी साडेतीन वाजताच्या दरम्यान तालुक्यातील आमनेर, पोरगव्हाण, बेसखेडा, घोराड, एकदरा, वेडापूर परिसरामध्ये वादळी पावसाने हजेरी लावली. तर सायंकाळी सात वाजता वरुड, जरूड, बारगाव, बेनोडा, नागझिरी, गोरेगाव, लोणी, जरूड, मांगरुळी पेठसह आदी परिसरात पाऊस पडला. वादळामुळे पोरगव्हाण येथील अनुज ढोमणे, सुवर्णा धुर्वे, नामदेव ढोमणे, नारायण ढोमणे, मधुकर धुर्वे, रामकिशन ढोमणे यांच्या घरावरील टिनाचे छपरे उडाल्याने घरात साठवलेले अन्नधान्य, जीवनावश्यक साहित्य, कापूस पाण्याने भिजला. यामुळे अनेक शेतकरी कुटुंब उघड्यावर आलेत. यामध्ये लाखो रुपयांच्या नुकसानीचा अंदाज वर्तविण्यात येत आहे. तर भालापूर शेत शिवारात शंकर घोरसे यांच्या शेतात वीज पडून गाय ठार झाली. महसूल विभागाने पंचनामे सुरू केले. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.